एक पश्चिमी विक्षोभ इराणवरून उत्तर भारताच्या दिशेने पुढे सरकत आहे. एक द्रोणिका रेषा उत्तर केरळ ते कोकणवर आहे. अँटीसायक्लॉन अथवा प्रतिचक्रीवाताच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरावरून साऊथ ईस्टर्ली अथवा साऊथ साऊथ ईस्टर्ली वाऱ्यांमुळे आर्द्रता राज्यात आर्द्रता वाढण्याची शक्यता आहे. यामुळे आज संध्याकाळपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यात पावसाची शक्यता आहे. कोकण आणि गोव्यामध्ये ठाणे, रायगड येथे आज अति हलक्या पावसाची तर मध्य महाराष्ट्रात एकोणतीस फेब्रुवारी ते दोन मार्चपर्यंत धुळ्या धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली व सोलापूर जिल्ह्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात आजपासून पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज आहे व औरंगाबाद, जालना व परभणी येथे मेघगर्जना, विजांच्या कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. औरंगाबाद येथे दोन आणि तीन तारखेला गारपीट होण्याची संभावना आहे. विदर्भात एक आणि दोन तारखेला तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासहित पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती व बुलढाणा येथे दोन मार्चला गारपीट होण्याचीही शक्यता आहे. या काळात किमान तापमानात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसरासाठी हवामानाचा अंदाज. आज दुपारपासून आकाश हळूहळू ढगाळ होण्याची शक्यता आहे. तसेच पुढील तीन दिवस सकाळी धुके राहण्याची शक्यता आहे. एक व दोन मार्चला आकाश वेळोवेळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. एक तारखेला अति हलक्या पावसाचा अंदाज आहे व गारपीट होण्याचीही संभावना नाकारता येत नाही. तीन मार्च नंतर किमान तापमानात चार डिग्री सेल्सिअसपर्यंत घट तर कमाल तापमानात दीड डिग्री सेल्सिअसपर्यंत घट अपेक्षित आहे.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.